धुळे जिल्ह्यातील बल्हाणे येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील आदिवासी विद्यार्थी निखिल पावरा या छोट्याशा विद्यार्थ्याला तेथील शिक्षक कर्मचाऱ्यांनी अत्यंत क्रूरतेने बेदम मारहाण केलेली आहे. या मारहाणीत त्या विद्यार्थ्याचं तोंड फुटलेलं आहे, तोंडातून रक्त निघत आहे, डोळ्यातून रक्त निघत आहे, छातीवरती बेदम मारहाण केलेली आहे. अत्यंत क्रूरतेने तेथील कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थ्याला मारलेलं आहे. या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. मुले ही देवाघरची फुले असं आपण म्हणतो आणि आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांना निवासी शाळेमध्ये पालक हे तेथे विद्यार्थी सुरक्षित राहतील, तेथील शिक्षक, तिथले कर्मचारी प्रेमाने शिकवतील या आशेने या आश्रमशाळेमध्ये दूर गावात पालक हे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी ठेवत असतात. परंतु बल्हाणेसारख्या येथील अशा घटना बघून कुठेतरी आमचे आदिवासी विद्यार्थी हे आश्रमशाळेमध्ये सुरक्षित नाहीत असं आम्हाला वाटतं. हे शिक्षक आहेत की राक्षस आहेत असा प्रश्न निर्माण होतो. एवढ्या क्रूरतेने या विद्यार्थ्याला मारण्याची गरज नव्हती. कोणता असा गुन्हा या विद्यार्थ्याने केला की एवढं बेदम मरेपर्यंत हा विद्यार्थी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.